मंडळी, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्त्रियांची शुभ आणि अशुभ लक्षणं कोणती आहेत ते आपण बघणार आहोत. ज्या महिलांच्या पायाची नस दिसते अशा स्त्रिया शुभ मानल्या जातात आणि कुटुंबासाठी त्या शुभ असतात. ज्या महिलांच्या ओठाच्या वरच्या भागावर भरपूर केस असतात आणि त्या खूप उंच असतात अशा महिला आपल्या पतीसाठी अशुभ सिद्ध होतात. ज्या स्त्रीची जीभ लाल असते आणि जिची जीभ मऊ असते अशा स्त्रीला तिच्या जीवनातील प्रत्येक सुख प्राप्त होते. ज्या स्त्रीचं कपाळ लांब असते अशी स्त्री तिच्या दिरासाठी अशुभ असते. ज्या स्त्रीचे पोट गोल घागरीसारखे असते ती आपले संपूर्ण आयुष्य गरिबीत आणि दारिद्र्यात घालवते. ज्या महिलांच्या टाचांवर लांबलचक रेषा असते त्या चोरी करण्यात माहीर असतात. ज्या महिलांची कंबर भरलेली असते अशा महिला स्वतःची मनमानी करतात आणि इतर कुणाचीही पर्वा करत नाहीत. ज्या स्त्रीच्या नाकाच्या पुढील भागावर तीळ असतो अशा महिलांना सर्व सुख प्राप्त होतात. ज्या स्त्रीचे डोळे पिवळे आणि थोडे घाबरलेले असतात त्यांचा स्वभाव खूप वाईट असतो आणि त्या स्त्रीसाठी अशुभ मानले जातात. ज्या महिलांच्या कानात केस असतात आणि त्यांचा आकार सारखाच असेल तर अशा महिला घरात संकटाचं कारण बनतात. ज्या मुलींची बोटं लांब आणि सुंदर असतात अशा महिला आपल्या पतीसाठी भाग्यवान ठरतात. ज्या स्त्रीची टाच रुंद असते ती खूप रागीट स्वभावाची असते. ज्या महिलांची अनामिका लहान असते अशा महिला भांडखोर असतात. अशा महिला प्रत्येक बाबतीत भांडतात. ज्या महिलेच्या गळ्यावर तीळ असतो त्यांना शुभ मानलं जातं आणि त्या महिला उच्च पदापर्यंत पोहोचण्याची शक्यता जास्त असते. ज्या स्त्रीचे हात वृक्ष, खडबडीत, वर खाली आणि लहान मोठे असतात अशा स्त्रीला अशुभ मानलं जातं आणि तिला जीवनात दुःख भोगावं लागतं. ज्या स्त्रीची मान जाड असेल तर तिला वैधत्याचे कष्ट सहन करावे लागतात. ज्या स्त्रीच्या कपाळावर डाव्या बाजूला तीळ असेल तर तिचे वैवाहिक जीवन खराब होते आणि तिचे जीवन सुखी नसते. ज्या स्त्रीच्या गालावर तीळ असतो त्यांच्यात प्रेमाची भावना जास्त असते. जी स्त्री चालताना पावलांनी धूळ उडवत चालत असेल तर ती स्त्री कुटुंबाच्या विनाशाचं कारण ठरू शकते.